मिठी नदीनं वेढावलेल्या क्रांतीनगरचा कुठलाच नागरिक 26 जुलै 2005 ही तारीख कधीच विसरू शकत नाही. मुंबईत आलेल्या पुरात या क्रांतीनगरचं अतोनात नुकसान झालं होतं. त्या घटनेला इतकी वर्ष होऊन गेल्यानंतरही परिसरामध्ये काही बदल झालाय असं नाही. यंदाही पाहिलं तर या ठिकाणी नालेसफाई अजून पूर्ण झालेली नाहीये. यामुळे इथल्या नागरिकांना पुराचं संकट पुन्हा येईल अशी भीती वाटतीये. तर दुसरीकडे कित्येक नागरिकांचा पुनर्वसनाचा प्रश्नही अजून मार्गी लागलेला नाही.
सगळं लई त्रास होतो आम्हाला. आमचं सगळं सामान वाहून जातं, आमचे सगळे कपडालत्ता वाहून जातो, राशन वाहून जातं, आमचे लय हाल होतात, पाण्यात थांबावं लागतं.
मदत वगैरे होते का?
नाही नाही, मदत कोण नाही करत. नाही नाही, कधी होतीच नाही. आता किती वर्ष झाले, एकदा दोनदा झाली होती, ती पण आम्हाला आली नाही, तर मागं आलीच नाही. पुढच्या लोकांना दिली मदत, मागच्या लोकांना दिलीच नाही मदत. नाही दिली, खरंच नाही दिली मागच्या लोकांना मदत. कशाला खोटं बोलायचं.
आम्ही राहणार कसे? लहान लहान मुलं बाळं, एवढे मोठे मोठे भिंती बांधलेले आहे. आता आमचं घर तर खाली आहे, कधी काय झालं तर आमच्या घरावर सगळं ढासळेल. मग आम्ही बस झोपल्या ठिकाणी आम्ही हे होऊन जाईल.
म्हणजे ज्या भिंती बांधल्यात त्यामुळे घरावर पाणी, वरून पाणी येणार.
म्हणजे भिंत येणार ना, भिंतीच्या वरून पाणी गेलं ना मागं 2005ला. आता काय भरोसा आहे या पावसात भरोसा काय, कधी बी काय घटना होऊ शकते ना. मग आता आम्ही काय करणार, आमचे लहान लहान मुलं बाळ आहे.
पाणी भरणार, आमची काय अजून दक्षता घेतलेली नाही आहे. थोडंसं कारणामुळं आम्हाला असं चिखला पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आम्ही कसं राहायचं? आता इथं खूप पाणी भरणार आहे, आमच्या जीवाला धोका आहे.
दरवर्षी पाणी भरतं?
हो, खूप पाणी भरतं आमच्या इथं.
खूप पाणी भरतं.
घरं आमची सगळी बाजूची पडलेली आहेत.
डुबतात.
अजूनही पावसाळ्यात इथं दरवर्षी पाणी साचतं. इथली घरं अक्षरशः खिळखिळी झाली आहेत. परिसरातील काहींना पुनर्वसनामध्ये घरं मिळाली, मात्र कित्येक जण अजूनही हक्काचं घर मिळेल याची वाट पाहतायत.
राहतो तर आम्हाला हर वर्षी पावसाचा आम्हाला त्रास होतो. आणि त्रास झाल्यानंतर आता आम्हाला सांगितलं की वोटिंग झाले की आम्ही तुम्हाला शिफ्ट करू म्हणून, आणि वोटिंग गेली की मग आम्हाला विसरून जातात आम्हाला. आणि आमचे प्रूफ आहे काय आमच्याकडे, आमच्या 2005मध्ये आमच्या घरावरून पाणी गेलं, आमचं डबल घर असून. तर कुठं आम्ही प्रूफ सांभाळणार का आम्ही आमच्या लेकरा बाळांना सांभाळणार? तर कोणाकडे नाही आहे, कोणाकडे काय आहे तर ते बघून आम्हाला द्यावं, आमचे ताबडतोब म्हणजे आमचे हे करावं.
अजून नाही झालंय?
नाही, खूप जण म्हणजे आमचे ज्यांच्या काय काय थोडं थोडं फॉल्ट राहिला ते लोक आहेत, बाकी 95 वाले गेले. आणि आता काय झालं, इथं जे लोक गेले त्यांना शिफ्टिंग भेटली, त्यांचे जे लोखंड आहेत घरातले ते सगळं चोरी करून करून न्यायला लागलेत आता.
2 दिवस झालं पाऊस पडला होता ना, पूर्ण घरामध्ये पाणी, घरामध्ये पण येतं, वरून पण येतं. पावसाच्या आधी जर रूम पास झालं तर बरं आहे ना. लेकरं पण आहेत लहान लहान भरपूर इथं. पास झालं तर आम्ही आमच्या रूममध्ये जाऊन राहूत ना. लवकर केलं पाहिजे ना. आम्हाला पैसे भरायला सांगतात, बोलतात तुम्ही पैसे भरा, 3 लाख सांगतात, 4 लाख सांगतात. ज्यांची ओळख आहे त्यांच्याकडून 50-50 हजार रुपये घेऊनच करून देतात पास. मग आमची ओळख नाही, गरीब माणसाने जायचं कुठं?
ज्यांच्याकडे 1 लाख रुपये सुद्धा नाही, समजा त्यांच्या घरात 10,000 महिन्याचे, तर ते लोक कुठून एक एक दोन दोन लाख रुपये जमा करणार? आम्ही पण कुठून करायचं?
ते पाणी भरतं दरवर्ष, इथे काही सुविधा नाही. आणि दुसरी गोष्ट, नाले तर साफच होत नाही. 2 वर्ष झाले ते खाडी साफ नाही. आणि सगळ्यांना घरं दिलेत, ज्याचे दोन दोन तीन तीन घरं त्यांना घरं भेटले, म्हणजे ज्याचे एक आहे त्याला घर पण भेटले नाही. आज उद्या आज उद्या करता, लवकर लवकर करायचं तर शिफ्टिंग एकदाच करा ना, सगळ्यांनाच न द्या ना शिफ्टिंग. आणि दुसरी गोष्ट आहे, ते मीटर बॉक्स ओपन आहे, सगळे शॉर्ट सर्किट व्हायचं भावना आहे. लहान लहान पोरं आहे, एक घर आहे तर तिकडे 4 घरं बंद आहे, म्हणजे करणार काय आम्ही लोक इथे? हां, तेच आमचं मान्य आहे की लवकरच लवकर आम्हाला शिफ्टिंग द्यावं.
एकंदरीत काय तर मिठी नदीने वेढलेल्या क्रांतीनगरची स्थिती यंदाही बिकट आहे. पुनर्वसनाचा मुद्दा अद्यापही सुटलेला नाही आणि तो सुटेल अशी आशाही इथल्या रहिवाशांना आता राहिलेली नाहीये. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.